नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. गोंदियामध्ये ओबीसी आरक्षण बचाव समितीने महाराष्ट्र शासनाच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढलेल्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. शासन निर्णय क्रमांक सी बी सी दोन हजार पंचवीस प्रस्ताव क्रमांक दोनशे एकोणीसनुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. या निर्णयाविरोधात गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. ओबीसी समाजाने स्पष्ट केले आहे की हा निर्णय पूर्णपणे बेकायदेशीर, असंवैधानिक आणि अन्यायकारक असून त्यामुळे ओबीसी प्रवर्गातील सुमारे चारशेहून अधिक जातींच्या हक्कांवर गदा येणार आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये आधीच मर्यादित संधी असलेल्या घटकांचे प्रतिनिधित्व आणखी घटणार असल्याची चिंताही व्यक्त करण्यात आली. आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेले निर्णय तसेच घटनात्मक तरतुदींचा अवमान करून केवळ राजकीय दबावाखाली घेतलेला हा निर्णय असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला. ओबीसी समाजाने या निर्णयाची तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. अन्यथा संपूर्ण राज्यभरात लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिलिपी पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार गोंदिया यांना देण्यात आली असून या निर्णयाविरोधात सकल ओबीसी समाजाने एकजूट दर्शवली आहे.
मी विष्णू नागरीकर, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद गोंदिया जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे महिला जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, तर गोंदिया तालुका अध्यक्षसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगायचे हेच आहे, या महाराष्ट्रामध्ये जो खेळ चाललेला आहे, ओबीसीची छळ चाललेला आहे, याच्या विरोधामध्ये आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीनं आमच्या जाहीर निषेध जो शासनाने जी आर काढलेला आहे कुणबी मराठा, आमचं एवढं म्हणणे आहे का बाबा मराठ्याला तुम्ही कितीतरी आरक्षण द्या, आम्हाला त्याच्याविषयी कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, पण तुम्ही ओबीसीमधून आरक्षण देऊ नये याकरिता हा आमचा जाहीर निषेध आहे. ज्या शासनाने जो जी आर काढलेला आहे त्या जी आरला लवकरात लवकर त्याच्यामध्ये फेरबदल करावा आणि ओबीसीच्यामधून कोणालाही आरक्षण देऊ नये याकरिता आमचा आजचा हा आंदोलन होता. कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन दिला आणि आमचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता पक्षाच्या वतीनं आम्ही ओबीसीची जी लढाई आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज लढत आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये खूप आंदोलनाचा भाग उग्र करू हे आमची शासनाला चेतावणी आहे.
काय सांगाल, कशा बाबतीत निवेदन दिलं?
माझं नाव गायत्री एकनाथ इरले आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महिला अध्यक्ष आहे. आणि जो काही हा वातावरण ओबीसी माध्यमामध्ये चालू आहे, खरं तर शासनाने एक डोळेझाकपणे तो जी आर काढून ओबीसी बांधवावर खूप मोठा अन्याय केलेला आहे आणि त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज समता परिषदेच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसला आम्ही जाहीर निषे निषेध केलेला आहे आणि त्यांच्या वतीनं एक निवेदन पण दिलेलं आहे. तर ओबीसीच्या ज्या काही आतापर्यंतच्या अडीअडचणी आहेत त्या आहेतच, पण त्याच्यामध्ये भर घालण्याकरिता कुणबी आणि म्हणजे कुणबी मराठा या माध्यमातून त्यांनी एक निवेद काय म्हणता येईल त्याला जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून कुठेतरी ओबीसींवर खूप मोठा अन्याय होत आहे.
जी आर
हा अन्याय न व्हायला पाहिजे म्हणून जिकडे तिकडे ओबीसीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये समता परिषदेच्या माध्यमातून अशा पद्धतीचे निवेदन देणे, जाहीर निषेध करणे हे चालू आहे. तर शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी हा काढलेला जी आर रद्द करावा आणि ओबीसीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी मी मागणी करते शासनाला.